झालं रे वीर?
काय काय करायले पोरं बाळा? हा? कसं कर कसं करायले कसं करते असं कसं करायले? मी बघू. चला. काय करायले? एवढं दार लावलं बघ. ए, दार उघडा. वीरला बाहेर काढून का दार लावला रे तुम्ही? ती म्हणाले असं दार लावले म्हणून. कसं लावलं होतं रे बाळा दार? आणि ह्याला काय बरं घेणार रे मध्ये खेळायला लेकराला?
काय झालं रे वीर? काय झालं?
हा, ट्रेन झुल्या का अशी? अशी कशी झुलल्या? कशी झुलल्या? कशी कशी? वा, झुलली. हम्म, बस आता कसं झुलता बघू.
<laughs> वीर, काय झालं तरी वीर?
कसं करायला ते बाळा हे? हे असं दार लावून घेतलं की मध्ये चलून बघ.
आ.
कसं घेतलं होतं रे बाळा दार लावून? हा हा हा. आणि मध्ये बसलेत का? आणि मध्ये बसलेत का म्हणले?
<laughs> वीर, ते वीर सारखं हे बाहेर आत बाहेर आत बाहेर करायला ना, आणि हे डोर आदळतं म्हणून ह्यांनी काय केलं, वीर बाहेर गेलं की डोर लावून घेतलं होतं, हो ना?
ए, चल ना, चल ना बाहेर. चल ना.
आणि नंतर वापस वीराला डोर डोर बंद. <laughs> मग वीर आजीकडे आला नाव सांगायला भैयांचं. आजी मला मध्ये येऊ देना गेलेत आणि त्यांनी डोअर क्लोज करून ट्रेन खेळतायत म्हणून सांगितलं आणि मला खेळू देत नाहीत.
चल ना, चल ना, ते म्हणले दार लावून बसले.
आणि वीर ऍक्टिंग करून दाखवते, कडी कशी लावते ते ऍक्टिंग करून दाखवते.
कशी लावली होती रे बाळाकडे?
हे जे आहे हे
कसं दार काय
हे या होलमध्ये <laughs> कडी लावतायत म्हणून सांगितलं.
हे लावलं होतं होय.
आई, हे सगळे मगाशी क्रिकेट खेळत होते आणि हा लहान आहे म्हणून याला घेतलं नाही, तर वीर ना त्यांच्या पुढे जाऊन ऍक्टिंग करत होता हल्कची, मी स्ट्रॉंग आहे, मला पाहिजे खेळायला.
हम्म. काय ना? आ? खाली जायचंय? कुठं जायचंय?
मला पण यायचं नाही म्हणत वीर, मला घेऊन जा ना, मला घेऊन जा ना म्हणते.